चला, हॅलो, नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा स्वागत. R R B N T P C ची जाहिरात पडली आहे का? तर नाही, पण जाहिरात मी जे सांगत आहे तीच पडणार आहे. उद्या दोन तीन दिवसानंतर एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये ही जाहिरात तुम्हाला आलेली दिसून येईल. ओके, जाहिरातीबद्दलचं संपूर्ण पद कोणते कोणते असणार आहेत, किती पदं असणार आहेत, या सगळ्या गोष्टीचं डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे. आणि सगळ्या बारावी पास विद्यार्थ्यांनी आणि त्याचबरोबर ग्रॅज्युएशन कंप्लीट असलेल्या विद्यार्थ्यांनी रेल्वे भरतीची अपॉर्च्युनिटी म्हणून विचार करायला हरकत नाहीये. याच्या आधी देखील मागच्या वर्षीपासून रेल्वेबद्दल भरपूर विद्यार्थ्यांमध्ये बऱ्यापैकी सगळं वातावरण छान पद्धतीने तयार झालेलं आहे आणि भरपूर सारे विद्यार्थी रेल्वे भरतीची तयारी करत आहेत. तर त्याच विद्यार्थ्यांसाठी परत एकदा बारावी बेसवरती तीन हजार अठ्ठावन्न, ज्याला अंडर ग्रॅज्युएट पोस्ट म्हणतात, आणि ग्रॅज्युएशनवरती पाच हजार आठशे सतरा पदं एवढ्याची जाहिरात तुमच्या एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये आणि काही दिवसानंतर रेल्वेच्या ह्याच्यावरती साईटवरती सुद्धा तुम्हाला ही जाहिरात दिसणार आहे. तर या पदांबद्दलची माहिती, वयाची अट आणि इतरही ज्या गोष्टी आहेत इम्पॉर्टंट, जसं की अभ्यासक्रम, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे. एक महत्वाची गोष्ट, रेल्वेचा पेपर हा मराठी भाषेत होतो. पोरांनो लक्ष देऊन ऐका, रेल्वेचा पेपर हा मराठी भाषेत होतो. आणि दुसरी इम्पॉर्टंट महत्वाची गोष्ट, रेल्वे भरतीमध्ये इंग्लिश हा सब्जेक्ट नसतो. कोणतंही पद असेल, रेल्वे ग्रुप डी पासून स्टेशन मास्तर हे हायेस्ट पद, या सगळ्या पदांसाठी कोणतंही इंग्लिश या परीक्षेत विचारलं जात नाही. त्यामुळं ज्या पोरांचं मॅथ, रिझनिंग, जी एस चांगली करण्याची तयारी असेल त्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेची जास्तीत जास्त तयारी करणं गरजेचं आहे. ओके, चला तर तुमच्या मित्रांपर्यंत बारावी झाल्या किंवा ग्रॅज्युएशन झाल्या हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. R R B N T P C ची ही जाहिरात पडणार आहे. ओके, मी परत एकदा अंडरलाईन करू इच्छितो, ही जाहिरात तुम्हाला जाहिरात पडण्याच्या आधी मी सांगत आहे. हे सगळं जाहिरातीच्या बद्दलचं अपडेट मला पहिल्यांदा भेटले आणि हे जाहिरातीचं अपडेट तुम्हाला दोन दिवसानंतर किंवा उद्या परवा दिवशी सुद्धा या आपल्या एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये दिसून येईल. ओके, चला तर डिटेल माहिती. रेल्वेबद्दलचे आपले सगळे कोर्सेस आहेत. सगळ्या कोर्सेसची तयारी एकत्र करण्यासाठी सुपरपास हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी टेस्टबुकने घेऊन आलं आहे. सुपरपास म्हणजे काय असतं सुपरपास? आता ही रेल्वे ग्रुप डीची बॅच आहे. ओके, फॉर एक्झाम्पल मला रेल्वेचं समजा रेल्वेची तयारी करायचं आहे, रेल्वे भरतीची तयारी करायचं आहे आणि सोबत आता धर्मदाय आयुक्तची तयारी करायचं आहे. ओके, सोबत माझी भविष्यात तलाठी भरतीची बॅच असेल, ह्या सगळ्याची एकत्र तयारी करायचं आहे, तर ह्याची फीस पण अगदी कमी असते. ओके, ह्या सगळ्या बॅचेस आणि जवळपास सेंट्रलच्या तीनशे प्लस बॅचेस याचा ऍक्सेस तुम्हाला सुपर पासमध्ये भेटतो. सर, ह्या सुपर पासची लिंक कुठं असेल? हा टेलिग्राम, हे रेल्वेचं सेपरेट टेलिग्राम चॅनल आहे सुपर कोचिंग रेल्वे मराठी, किंवा माझं टेलिग्राम चॅनल आहे पवन सर टेलिग्राम, हे टेलिग्राम असं सर्च करा, तुम्हाला या ठिकाणी माझ्या बॅचेसच्या लिंक भेटतील. आणि लक्षात ठेवा, टेलिग्रामवरच्याच लिंकवरून ॲडमिशन घ्यायचं आहे, बाकी कोणतेही ॲडमिशन घेण्यासाठी लिंक वापरू नका व्हॉट्सअपच्या. ओके, तर महत्त्वाची गोष्ट, सुपर पासच्या एका सबस्क्रिप्शनमध्ये ज्याचं subscription one three double nine असतं, ओके, तीन महिन्याचं सहा महिन्याचं असे कमी असतात, तर वन इयरचं घेऊन टाका आणि यामध्ये सगळ्या बॅचचा ॲक्सेस तुम्हाला भेटेल. सोबत तीनशे प्लस सेंट्रलच्या पण कोर्सेसचा ॲक्सेस तुम्हाला मी अवेलेबल करून देत आहे या ह्याच्यामध्ये. ओके, चलो सर, ही आहे जाहिरात. ओके, भारत सरकार रेल्वे मंत्रालयाचं हे आहे नोटिफिकेशन आहे. Approved vacancies, okay, approved vacancies for of non technical popular categories. N T P C म्हणजे नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज असतात, त्याच्यामध्ये दोन पदं असतात एन टी पी सीचे, एक ट्वेल्थवरती असतात आणि दुसरं ग्रॅज्युएशनवरती असतं. ट्वेल्थवरती लेवल टू आणि लेवल थ्री असते, ज्याच्यामध्ये आपले तिकीट चेकर वगैरे असतात बघा रेल्वेतले, या पदाची सगळी माहिती मी परत तुमच्यासाठी घेऊन येईनच तसं. आणि त्याचबरोबरनं लेवल फोर फाईव्ह सिक्सचं ग्रॅज्युएशनसाठी असतं. ओके, तर ह्या दोन पदाची जाहिरातीचं नोटिफिकेशन आहे दोन हजार पंचवीसचं, रेफरन्स आहे, हे तुम्हाला बऱ्यापैकी दिसून येईल. ओके, याच्यामध्ये एन टी पी सी ग्रॅज्युएटच्या बाबतीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा सांगतो आणि ह्याच्यातल्या भारी पोस्ट पण सांगेन मी तुम्हाला कोणत्या कोणत्या आहेत ते. ओके, चला सबसे पहिले ये देखो, इथं सगळ्यांनी पाहू शकतात. ए पोरा लक्षात घे, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं स्टेशन मास्तर दिस इज सर्वात बेस्ट पोस्ट कोणती रेल्वेमधली, तर स्टेशन मास्तर. ताण पण असतो बरं का, अख्खं रेल्वे स्टेशन तुम्हाला हँडल करायचं असतं, पण तुम्ही त्या रेल्वे स्टेशनचे बॉस असता. आणि रेल्वे स्टेशन मास्तर कसा दिसतो, काय दिसतो, तर आपल्या टेस्टबुकच्या टेलिग्राम टेस्टबुकच्या यूट्यूब चॅनलला मी एक स्टेशन मास्तरचा पण व्हिडिओ टाकलाय, त्यांनी मग गायडन्स केलेला. अत्यंत साधा सिंपल माणूस, मराठी माणूस, अभ्यास करून स्टेशन मास्तर पदाला गवसणी घातली. तुम्ही देखील या पदाला लक्षात ठेवायला हरकत नाहीये. हे सर्वात लेवल सिक्सचा जॉब आहे, म्हणजे सर्वात वरती जॉब भेटतो रेल्वेमधला. ओके, लेवल सिक्स म्हणजे लेवल वन म्हणजे ग्रुप डीचे जॉब, ग्रुप डी म्हणजेच त्या ठिकाणी थोडक्यात काम करण्याचे जॉब, टू थ्री हे नंतर मग टी सी असतील किंवा स्टेशनवरती जे काम करणारे असतात कर्मचारी त्यांचे जॉब असतात. त्याच्यावरती मग पुढं पुढं कोणते कोणते येतात, तर हे सगळे जॉब येतात. आणि या सगळ्या जॉबबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ घेतलेले आहेत, सगळी माहिती मी शेअर केलेली आहे. ओके, परत मी व्हिडिओ बनवेनच तुमचे. स्टेशन मास्टरच्या सहाशे पंधरा जागा म्हणजे मला वाटतं हे बेस्ट वॅकन्सी आहेत आपल्यासाठी. ओके, टोटल ग्रॅज्युएशनवरती पाच हजार आठशे सतरा जागाची जाहिरात पडणार आहे. किती? पाच हजार आठशे सतरा. This is very good. Okay, all इंडियाच्या तुलनेमध्ये कमी आहेत, पण मागच्या भरतीपेक्षा मागच्या भरतीपेक्षा हे थोडंसं जास्त वाटत आहेत मला. तसं ती पण आणि ही पण भरती सेमच आहे बऱ्यापैकी. स्टेशन मास्तर मला थोडंसं याच्यात जास्त दिसत आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर जे आहे, ओके, गुड्स ट्रेन मॅनेजर हे सगळ्यात जास्त पगारीचं पद आहे, कारण इथं फिरावं लागतं. मी याच्यावरती ना एक सेपरेट सेशन घेतो तुम्हाला, यातल्या प्रत्येकाचं काम कसं असतं आणि काय असतं ते. तर याची लेवल फाईव्ह आहे, तीन हजार चारशे तेवीस पदाची ही जाहिरात असलेली दिसून येते, तीन हजार चारशे तेवीस पदाची जाहिरात. ओके, ट्रॅफिक असिस्टंट हे नवीन आहे, मागच्या भरतीमध्ये नव्हतं. लेवल फोरचं हे पद आहे, एकोणसाठ पद ह्याच्यात आपल्याला दिसून येतात, मागच्या भरतीमध्ये नव्हतं हे पद. Okay, chief commercial cum ticket supervisor C C T C याला म्हणतात, जे की टी सीच्या वरचं पद असतं. टी सीचं प्रमोशन होऊन हे पद तयार होतं. ओके, आणि ह्याचं डिपार्टमेंट पण ट्रॅफिकचं आहे, कमर्शियल आहे, लेवल सिक्स आहे. जे टी सी होता तुम्ही अंडर ग्रॅज्युएटमध्ये, आता पुढे येणारं पद सांगेन तुम्हाला, त्याच्या एकशे एकसष्ट जागाची जाहिरात आहे. Okay, junior account assistant cum typist, okay, ह्याचं त्या ठिकाणी लेवल फाईव्ह आहे, नऊशे एकवीस पद आहेत. After it senior clerk cum typist, जे की लेव अंडर ग्रॅज्युएट पद आहेत ना, त्यांचंच या ठिकाणी प्रमोशन होऊन हे पद तयार होत असतात बरोबर. म्हणजे प्रमोशन झाल्यानंतर या पदावरती जाता येतं. मग तिथं तुम्ही त्या पदावर जाण्यापेक्षा इथं डायरेक्टली तुम्ही या पदावरती जाऊ शकता, ज्याच्या लेवल आपल्याला तगड्या दिसत आहेत, लेवल फाईव्ह आणि सिक्स, सहाशे अडतीस जागा आहेत आणि अशा टोटल पाच हजार आठशे सतरा जागाची ही वॅकन्सी आहे, जी की वॅकन्सी तुम्ही जर प्रॉपर तयारी केलात तर महाराष्ट्राचा हिस्सा जसं प्रत्येक गोष्टीमध्ये दहा टक्क्याचा आहे, प्लीज हा टक्का वा टक्का वाढवा. आता सध्या बघायचं झालं तर एक टक्का पण या ठिकाणी आपले पोरं सिलेक्ट होत नाहीत, हा टक्का एक टक्क्यापेक्षा जास्त घेऊन जायचा आहे. म्हणजे एक लिटरली एकानं सांगितलं होतं मला, जो रेल्वेमध्ये लागला होता मराठी मुलगा, त्याने सांगितले की सर जवळपास तीनशे पोरं होते, त्याच्यामध्ये मरा महाराष्ट्रातले फक्त दोन पोरं होते. तीनशे मध्ये दोन पोरं म्हणजे दोन टक्के सुद्धा नाही झाले पोरांनो, शंभर मध्ये दोन म्हणजे दोन टक्के झालं है ना. तर महाराष्ट्राचा टक्का वाढवण्यासाठी जरा जास्त प्रयत्न करा. ही एवढी मोठी जाहिरात आपल्याला इथे पाहायला मिळते. ओके, चलो sir, done done done. Next पुढचा पॉईंट हे आहे अंडर ग्रॅज्युएटसाठी. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे सर ट्वेल्थसाठी. आता सर एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगायचा राहिला की याच्यासाठी एज लिमिट काय. आता लक्षात घ्या, एज लिमिट ही काय असू शकते. ग्रॅज्युएशन झालेल्या पोरांसाठी मागच्या वेळेसची एज लिमिट आहे अठरा ते छत्तीस वर्ष. ग्रॅज्युएशनच्या पोरांसाठी अठरा ते छत्तीस वर्ष. ही छत्तीस मधले हे जे तीन वर्ष आहेत ना, हे कोरोनाचं एज रिलॅक्सेशन होतं. यावेळेस जर रेल्वे डिपार्टमेंटनं कोरोनाचं एज रिलॅक्सेशन हटवलं, कोरोनामध्ये जाहिरात पडली नव्हती त्यामुळे एज रिलॅक्सेशन तीन वर्षच दिलं, त्याच्यामुळे अठरा ते छत्तीस वर्षाचं होतं. जर हटवलं तर ह्याची एज लिमिट जी आहे ती अठरा ते तेहतीस वर्ष असू शकते. पण मला वाटते की हटवणार नाही रेल्वे मंत्रालय आणि कदाचित अठरा ते छत्तीस वर्ष हीच एज लिमिट ठेवू शकतात. ओके, तीन वर्ष जाहिरात नाही निघाली मग तीन वर्ष ह्यांना एज रिलॅक्सेशन द्यायला हरकत नाहीये, त्यामुळे कदाचित अठरा ते छत्तीस ही एज लिमिट हे ठेवू शकतात. जर नाही ठेवली तर अठरा ते तेहतीस ही एज लिमिट ग्रॅज्युएशन पोस्टसाठी असण्याची शक्यता आहे. Okay, yes sir. After it ट्वेल्थसाठी म्हणजेच अंडर ग्रॅज्युएटसाठी जे पद आहेत ते पद बघून घ्या. एक आहे ट्रेन क्लर्क, ट्रेन क्लर्कची लेवल आहे दोन आणि याच्या सत्याहत्तर वॅकन्सी आहेत. ओके, दुसरं पद आहे C C T C commercial cum ticket clerk, यालाच आपण म्हणू शकतो रेल्वे टी सी जे आहे ते पद असणार आहे. ओके, ज्याची लेवल थ्री आहे आणि ज्याच्या चोवीस चोवीस म्हणजे दोन हजार चारशे चोवीस जागा आहेत, दोन हजार चारशे चोवीस जागाची जाहिरात आहे.
Account cum clerk, account clerk cum typist दोन लेवल त्याची आणि तीनशे चौऱ्याण्णव त्याच्या वॅकन्सी असणार आहे. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट ज्याच्या लेवल टू आहे आणि वॅकन्सी ती एकशे त्रेसष्ट आणि अशा टोटल तीन हजार अठ्ठावन्न एवढी ही जाहिरात बारावीच्या पोरांसाठी असणार आहे. तर बारावीचे पोरं प्रॉपर तयारी करा. याची एज लिमिट जी आहे ती एज लिमिट मागच्या भरतीला अठरा ते तेहतीस वर्ष होती. यावेळेस जर कोरोनाचे एज रिलॅक्सेशन हटवलं तर ती अठरा ते तीस असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ओके, ही जाहिरात पडलेली नाही, मी आधीच सांगत आहे जाहिरात पडलेली नाही, ही जाहिरात पडणार आहे. आणि या जाहिरात पडण्याच्या आधी आपल्या टेस्टबुक टीमकडे ही डिटेल माहिती आलेली आहे जी मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्यामुळं ही जाहिरात एवढीच पडेल, जास्तीत जास्त दोन तीन पदाचं वरखाली होईल आणि ही जाहिरात कदाचित दोन दिवसामध्ये एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये सुद्धा दिसेल. ओके, आणि त्याच्या बाद रेल्वेच्या साईटवरती सुद्धा दिसेल, त्यामुळं लगेच साईटवर जाऊन शोधायची गरज नाहीये. कळतंय? जाहिरात आली नाही सर, जाहिरात आली नाही सर, फेक आहे, फेक आहे, फेक आहे, फेक आहे, हे सोडून द्या, हे खरंच आहे आणि ही जाहिरात येणार आहे. ओके, चलो आता आपल्यानंतर बरेच जण याला कव्हर पण करू शकतील. आता हे approved vacancies for N T P C graduate दोन हजार पंधरा यामध्ये सगळंच बघून घ्या. हे तुम्हाला थोडंसं दिसणार नाही, म्हणजे एकदम ब्लर झालेलं असेल, ह्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. ह्याच्यातले टोटल वॅकन्सी तिथं पाहायला मिळतात. हे बऱ्याचशा या ठिकाणी C L W C R हे सगळं हे टाकलेलं आहे, असो काही हरकत नाही. हे अशा टोटल पाच हजार आठशे सतरा वॅकन्सी ज्या आहेत त्या सतरा वॅकन्सी आपल्याला इथं आठशे सतराच आहे ना, पाच हजार आठशे सतरा, येस एक्झॅक्टली. ओके, अशा वॅकन्सी दिसतात. ह्याच्यामध्ये सुद्धा हे इथं आता इथं थोडंसं क्लिअर दिसतंय. बारावीच्या बेसवरती टोटल जाहिरात तीन हजार अठ्ठावन्न पदाचे. ह्याच्यामध्ये पे लेवल पहिला कॉलम होता जो की इथं पण दिसतोय तुम्हाला पे लेवल, हे सगळे लेवल आहे त्याचे. त्याच्यानंतर C L W C R D M W हे सगळे जे आहेत हे वॅकन्सीज नोटिफिकेशन जे आहे ते ह्याच्यातून येणार आहे. ओके, आता हे बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण इथं माइंड करायचं नाहीये. हे टोटल जागा इथं आपल्याला दिसतात तीन हजार अठ्ठावन्न जागा. ओके, चलो तुम्हाला होप सो पूर्ण डाटा कळला असेल. ओके सर, रेल्वेचा अभ्यासक्रम काय असतो, एज लिमिट तर तुम्हाला क्लिअर झाली सगळ्यांना, एज लिमिट तर सर्वांना क्लिअर झाली. आता मेन मेन गोष्टी मी तुम्हाला रिपीट करतो. एज लिमिट वय ग्रॅज्युएशनसाठी ग्रॅज्युएट पोस्टसाठी अठरा ते तेहतीस होऊ शकतं किंवा छत्तीस वर्ष पण राहू शकतं. आणि ट्वेल्थसाठी अठरा ते तीस होऊ शकतं किंवा तेहतीस पण राहू शकतं. सर हे तेहतीस आणि छत्तीस कधी राहील? जर मागच्या वर्षीसारखं करोनाचं एज रिलॅक्सेशन दिलं तर ही एज लिमिट राहू शकते. आणि मला वाटतंय की करोनाचं एज रिलॅक्सेशन जे आहे ते एज रिलॅक्सेशन तुम्हाला इथं हंड्रेड अँड वन पर्सेंट भेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. ओके, आता राहिली गोष्ट, मागच्या भरतीमध्ये थोडंफार कच्चा अभ्यास राहिला असेल किंवा दुर्लक्ष झालं असेल तर या भरतीत तरी व्यवस्थित करा. ज्यांचं वय याच्यात बसते ना त्यांनी प्रॉपर करा. अभ्यासक्रमासाठी फक्त तीन घटक आहेत, तसं मॅथ हा घटक, दुसरा घटक आहे रिझनिंग हा घटक, ओके, आणि तिसरा घटक आहे मित्रांनो तो म्हणजे जी एस हा घटक. बस एवढे तीनच घटक. आता तुम्ही तर म्हणत असाल की सर हा एकच विषय आहे, है ना, मॅथ रिझनिंग एकच विषय आहे, तर एक विषयाने हा दुसरा विषय, दुसरा विषय नाही आहे. आणि लक्षात ठेवा, रेल्वेचा जो पेपर आहे तो पेपर मराठी भाषेत होतो, मराठी भाषेत. ओके, या पेपरला इंग्लिश हा विषय नसतो. इंग्लिश नसलेली एकमेव सर्वात मोठी परीक्षा, इंग्लिश नाही आणि एकमेव सर्वात मोठी, रेल्वे डिपार्टमेंट एवढं मोठं आहे, है ना, त्याच्यामुळं सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर ही एक अतिशय मोठी जाहिरात रेल्वेची आपल्याला असलेली दिसून येते. Got it? चलो ठीक आहे, तर डन आहे, सगळ्यांना माहिती क्लिअर आहे. अजून जर काही जर कमेंट शिल्लक राहिले असतील माझ्याकडून तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाका. रेल्वेचे सगळे विद्यार्थी सुपर कोचिंग रेल्वे मराठी हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. ओके, आणि आपल्या बॅचेसच्या लिंकसुद्धा याच टेलिग्राम चॅनलला असतील, तिथून सुपर पास जॉईन करायला विसरायचं नाहीये. ओके, चलो, तर जर काही कमेंट वाचायच्या शिल्लक असतील किंवा रिप्लाय करायच्या बाकी असतील तर कमेंट टाकून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या कमेंटचं उत्तर देईन. ओके, चलो, have nice good day, take care, bye.